ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. महाशिवरात्र दोन हजार पंचवीसची रात्र आता जवळ येत आहे. ही रात्र भगवान महादेवाला प्रसन्न करण्यासाठी सर्वोत्तम मानली जाते. पण तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही या दिवशी शिवलिंगावर ठेवलेली ही खास गोष्ट उचलली तर धनलाभ होऊ शकतो. मात्र काही चुका केल्यास या शुभरात्रीचे फळ मिळणार नाही. चला जाणून घेऊया महाशिवरात्रीच्या या अद्भुत उपायाबद्दल. महाशिवरात्र म्हणजे भगवान शिव आणि पार्वती यांच्या विवाहाची शुभ रात्र. या दिवशी भगवान शंकर आपल्या भक्तांच्या प्रत्येक इच्छेची पूर्ती करतात. विशेषतः धनप्राप्ती, समृद्धी आणि सुखशांतीसाठी या रात्री काही खास उपाय केले जातात. हे उपाय तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणू शकतात आणि तुमच्यावर महादेवाची कृपा कायम राहू शकते. शिवलिंगावर बेलपत्र वाहणे हे अत्यंत शुभ मानले जाते. पण महाशिवरात्रीच्या रात्री खास वेळेत वाहिलेले बेलपत्र उचलून योग्य पद्धतीने त्याचा उपयोग केल्यास तुम्हाला धनलाभाचा वरद हस्त मिळू शकतो. आणि ते बेलपत्र म्हणजे मध्यरात्रीनंतर शिवलिंगावर वाहिलेले तीन पानांचे ताजे बेलपत्र. महाशिवरात्रीच्या रात्री बारा वाजल्यानंतर मंदिरात जा आणि भक्तिभावाने शिवलिंगावर वाहिलेले एक शुद्ध, ताजे आणि स्वच्छ बेलपत्र उचला. हे बेलपत्र घरी नेऊन आपल्या तिजोरीत किंवा पैशाच्या डब्यात ठेवा. असे केल्याने घरात धनप्राप्तीच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतात, तसेच व्यवसायातही वृद्धी होते. या दिवशी ही चूक चुकूनही करू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी काही चुका केल्यास महादेव अप्रसन्न होतात. म्हणूनच या दिवशी काही गोष्टी टाळल्या पाहिजेत. शिवलिंगावर कोरडे बेलपत्र वाहू नका. नेहमी स्वच्छ आणि ताजे बेलपत्र अर्पण करा. महाशिवरात्रीला शिवलिंगावर तांदूळ चुकूनही वाहू नका. हा नियम मोडल्यास अपयश येऊ शकते. महाशिवरात्रीच्या रात्री मांसाहार आणि मद्यपान करू नका. ही रात्र उपवास आणि भक्तीसाठी आहे. शिवलिंगावर वाहिलेले बेलपत्र दुसऱ्या दिवशी फेकू नका, त्याचा आदराने पुनर्वापर करा. या दिवशी कुणालाही अपशब्द बोलू नका, कारण या रात्री आपल्या बोलण्याचा प्रभाव जास्त असतो. आणि महादेवाची कृपा मिळवण्यासाठी काही मंत्र आणि उपाय दिलेले आहेत. महाशिवरात्रीला भगवान शंकरला प्रसन्न करण्यासाठी ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तसेच बेलपत्रावर चंदनाने ओम लिहून शिवलिंगावर अर्पण केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. ही महाशिवरात्र तुम्हाला समृद्धी, सुख आणि समाधान देऊ दे. हर हर महादेव. महाशिवरात्र दोन हजार पंचवीसच्या या अद्भुत उपायाबद्दल तुमचे मत कमेंटमध्ये जरूर सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Vaidik Gyan Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव, जय भोलेनाथ. धन्यवाद.